आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लखमापूर येथील वसंत माणिक पाचोरे यांच्याशी विवाह झालेली नववधू लीना बालाजी मांदळे हिने मार्च एकोणतीस रोजी जेवणामध्ये झोपेची औषध देऊन दागदागिने व रोख रक्कम घेऊन पलायन केले होते. याबाबत सटाणा पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवत संबंधित एजंटला विश्वासात घेतले. नाशिक येथील राजू जैन नामक एजंटने संबंधित लीना मांदळे व त्यांच्या सहकाऱ्यांना घोटी येथे तुमच्यासाठी स्थळ शोधले आहे असा बनाव केला. तुम्हाला एक लाख साठ हजार मिळतील असे संबंधित व्यक्तींना सांगितले आणि त्यांनी होकार दिला. येण्याची तारीख दर्शवली. मुलगी लीना मांदळे, मामा आनंद परसराम दळवी, मावशी काशीबाई किशन वाघमारे हे सर्व घोटी येथे गुरुवार दिनांक दहा दुपारी साडेचारच्या दरम्यान ठरल्याप्रमाणे पोहोचले. घोटी व सटाणा पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी लावलेल्या सापळ्यामध्ये अडकल्यानंतर संबंधितांना अटक करून रात्री साडेनऊच्या दरम्यान सटाणा पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, हवालदार अजित देवरे, हवालदार समाधान कदम, महिला पोलीस कर्मचारी सविता कावळे व घोटी पोलिसांनी कारवाई करून आरोपींना ताब्यात घेतले. बागलाणमध्येही अशा अनेक फसवणुकीच्या घटना घडल्या असून आजपर्यंत कोणीही तक्रार करण्यासाठी पुढे आले नाहीत. याचे कारण आपले समाजामध्ये नाव खराब होईल या भीतीने थांबले असून, परंतु अशीच लूट होणार असेल तर आज लखमापूर येथील कुटुंबाने त्यांचे धैर्य दाखवून पुढे आले. असे ज्या काही लोकांना फसवले असेल त्यांनी पुढे यावे. अशा अनेक बबलींनी बागलाण वृत्तांतमधील युवकांचा बंटी केला आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.